राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
सुरुवातीच्या काळात आपल्या नगर परिषदेकडे पिण्याच्या पाण्याचे फक्त दोनच स्रोत, लंगोडबंद विहीर आणि जुनी विहीर. या दोन श्वासांवर अर्ध शहर ताण भागवत होतं. जुन्या पाईपलाईनला काळाचं गालबोट लागलं. गंज, गळती, तुटाफूट आणि नागरिकांची सोय दिवसेंदिवस वाढतच गेली. पण जनतेचा नेता हा केवळ राजकारणासाठी नसतो, तो लोकांच्या तहानेचा आवाज ऐकण्यासाठी असतो आणि हाच आवाज ऐकला माननीय vilasrao shinde साहेबांनी. सन 1999 साली तब्बल 7 कोटी 80 लाख रुपयांची नवी पाणीपुरवठा योजना मंजूर करून त्यांनी शहराच्या विकासात जलक्रांतीची मुहूर्तमेढ रोवली. शासन अनुदान 50%, नगरपालिका कर्ज 40% आणि नागरिकांचा हिस्सा 10% अशी आकृती बंद होती. पण असं होणार नाही असा निर्धार करून शिंदे साहेबांनी अखेर ही योजना केंद्र शासनाच्या UIDSMT योजनेत सामावून घेतली. आणि मग काय, केंद्र शासन 80%, राज्य शासन 10%, पालिका 10% असा लोकहितासाठी सुवर्ण प्रकाश उगवला. नव्या योजनेचं काम शहराच्या पाण्याच्या इतिहासातील सर्वात मोठी उडी. या योजनेत अशुद्ध दाबनलिका बदलणं, 5800 मीटर नवीन पाईपलाईन टाकणं, तासगाव रोडवर 9 लाख लिटर क्षमतेची टाकी, गांधीनगरमध्ये 1.5 लाख लिटर क्षमतेची टाकी, कोटेश्वर मंदिराजवळ 2 लाख लिटर क्षमतेची उंच टाकी, 1 व 6 पाण्याच्या टाक्या, जलशुद्धीकरण केंद्र, नवीन दाबनलिका, नवीन मीटर बसवणं, एकूण अंदाजे 12 कोटी रुपयांची कामं यशस्वीरित्या पूर्ण झाली. आणि आज शहरातील प्रत्येक वाडा, प्रत्येक गल्ली, प्रत्येक कुटुंब, माळीमळा असो, वासुंबेमळा असो किंवा शिंदेमळा, प्रत्येक घराचा नळ जनतेच्या माणसांमुळे चालू आहे अशी भावना मनात जपून बसले. उन्हाळ्यातही पाणी, कारण शिंदे साहेबांची दूरदृष्टी. शहरातील उष्ण उन्हाळ्यात पाण्याची कमतरता जाणवू नये म्हणून 203 बोरिंग मशीन मारण्यात आली. त्यापैकी 90 बोरिंगचं यशस्वी पुनर्भरण करण्यात आलं, कारण जनतेचे ताण भागवणं हेच त्यांचं ध्येय. काम बोलतं आणि जनतेचा आशीर्वाद सांगतो. हा माणूस असेल तर आमचं शहर कधीही ताणलेलं राहणार नाही, हीच खरी ओळख, हीच सेवाभावाची ताकद. आणि म्हणूनच आगामी निवडणुकीत पाणी पुरवठ्यातील क्रांती करणाऱ्या नेतृत्वाला पुन्हा एकदा तुमच्या मतांचा आशीर्वाद मिळायलाच हवा.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.